शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार नुकसानीची मदत? मूर्तिजापूर तालुक्यातील मधापुरी या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार नुकसानीची मदत याची प्रतीक्षा करत असताना शेवटी शेतकऱ्यांना तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या दरबारात निवेदनाच्या माध्यमातून आपली कैफियत मांडावी लागली. मूर्तिजापूर तालुक्यातील मधापुरी, जेठापूर, हयातपूर येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार शिल्पा बोबडे यांना निवेदन सादर केले. त्यानुसार 2023मध्ये जुलै ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली. संपूर्ण शेती खरडून गेली. यातील शासनाने मंजूर केलेले पीक विम्याची 25% अग्रिम मदत सुद्धा मिळाली नाही. 2022मध्ये जाहीर झालेली मदत आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही. याकडे लक्ष घालून शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करावे, विमा कंपनीचे अधिकाऱ्यांना सूचना देण्यात यावा. 2022मध्ये अतिवृष्टी सरसकट शेतकऱ्यांना शासनाने मदत घोषित केलेली होती, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला नाही. अधिकाऱ्यांना सूचना देऊन याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी समस्त शेतकऱ्यांनी केली आहे. तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्याशी शेतकरी अमर ठाकरे यांनी सविस्तर चर्चा केली. शिल्पा बोबडे यांनी सकारात्मक भूमिका घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी शेतकरी अमर ठाकरे, चंद्रकांत उमक, अमोल पवार, सतीश मालधुरे, गजानन पवार, शंकरराव खरबडे, अश्विन आमटे, देवानंद मेरे, शिवाजी मेहरे, संजय बनाईत, चंद्रकांत गणोरकर, पांडुरंग डहाके, विनोद इंगडे, नरेंद्र दहीकर, कमल आमले आणि इतर शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
मधील जुलै ऑगस्टमध्ये अतिवृष्टी खरडून पिकं गेले. बऱ्याच लोकांचं अतोनात नुकसान झालं, पण बऱ्याच लोकांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्या संदर्भात आम्ही इथे SDO office आणि तहसीलदार मॅडमकडे आलेलो आहोत. तसेच 2023मध्ये शासनाचा पीक विमा अग्रिम 25% रक्कम मंजूर झालेली होती, परंतु बऱ्याच लोकांच्या खात्यात ती 25% विम्याची अग्रिम रक्कम जमा झालेली नाही. तो सुद्धा आमचा एक शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. आणि तिसरं, 2022मध्ये अतिवृष्टीमुळे 2022मधील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं होतं. शासनाची मदतसुद्धा जाहीर झालेली होती, परंतु VK number हा नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याच्या खात्यात ती 2022ची शासनाची मदत अजूनही जमा झालेली नाही. त्यासाठी आमची विनंती आहे प्रशासनाला की आपण त्वरित आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि गोरगरीब कास्तकारांच्या खात्यात पैसे जमा व्हावे, हीच आमची आग्रहाची विनंती आहे.
Loknayak news.